बेलसर फाटा येथील अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू. जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत बेलसर फाटा येथील अमित हॉटेलसमोर ओव्हरब्रिज नजीक भीषण अपघात झालाय. एसटी आणि दुचाकीच्या अपघातामध्ये पारगाव मेमाणे येथील बोरमाळ वस्ती येथील तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. गुरुवार रोजी दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी हा अपघात झाला आहे. दुचाकीवरील पारगाव मेमाणे येथील रहिवासी पांडुरंग दामोदर मेमाणे, रमेश किसन मेमाणे, संतोष दत्तात्रय मेमाणे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान विद्यमान आमदार विजय शिवतारे यांनी ग्रामीण रुग्णालय जेजुरी येथे भेट घेऊन घटनेची माहिती घेत तात्काळ दोषींवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश पाटील हे करीत आहेत.
नमस्कार. आज अत्यंत दुर्दैवी दुःखद अशी घटना बेलसर फाट्यावर सासवड जेजुरी रस्त्यावर झाली आहे आणि पारगाव मेमाणे गावचे तीन गृहस्थ एकत्रितपणे मोटरसायकलवरून जात असताना बेलसर फाट्याच्या ब्रिजच्या खाली काम सुरू असल्यामुळे त्या जो योग्य रोड आहे त्या तिथून ब्रिजच्या खालून पलीकडे जाता येत नव्हतं म्हणून पुढे आले आणि ब्रिजला वळून जेव्हा ते सासवडच्या दिशेने वळाले, काय त्यांच्या लक्षात आलं नसेल, काय नसेल मला माहीत नाही, परंतु अतिशय वेगाने येणारी एसटीने बराच कंट्रोल, जवळजवळ 100-150 फूट ब्रेक मारत कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु शेवटी हे एसटीच्या खालीच आले. हे सगळे एसटी ब्रेक मारत बाजूच्या गावाच्या शेतामध्ये गेली, पण तरी दुर्दैवाने ही घटना घडली. <clears throat> मी गेले 8-10 दिवस झालं संजय कदम राष्ट्रीय महामार्गाचे जे प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे. माहितीच्या अधिकाराखाली सगळी माहिती घेऊन गेल्या वर्षभरात किती लोक मृत्युमुखी पडलेले आहेत निग्लिजन्समुळे, निष्काळजीपणामुळे, कुठे कुठे जिथे जिथे एक तर एवढी मोठी केस होती की दर्शनाला आलेले नवरा बायको दोघे रिक्षा सकट विहिरीत पडले बाजूच्या आणि त्याच्यामध्ये त्या 4-5 जणांचा जीव गेला होता. काही राजकीय लोकांचं सुद्धा याच्याशी संबंध आहेत कॉन्ट्रॅक्टशी असंही मला माहीत होतं आणि संबंधितांना सुद्धा मी वॉर्निंग दिली होती गेल्या 8 दिवसापूर्वी की जर तुम्ही व्यवस्थितपणे करा, निग्लिजन्सने हे होऊ नये आणि म्हणून त्यांच्याशी आता मी परत बोलतोय. त्याच्या पुढे आणखी एक गोष्ट नजरेस आली आहे की असा टर्न मारण्याचा मोह कोणाला होऊ नये म्हणून दोन्ही जाण्याच्या आणि येण्याच्या रस्त्यावर मध्ये डिवायडर करावे. ते डिवायडर केलेले डिवायडर देखील कॉन्ट्रॅक्टरने काही हितसंबंधी पेट्रोल पंपवाले असतील, हॉटेलवाले असतील, त्यांनी ते तोडून टाकले आणि त्याचा परिणाम हा अशा प्रकारचा झाला. त्यामुळे 2-3 गोष्टी याच्यामध्ये निश्चितपणे याच्यामधून काही ना काहीतरी येऊन तो ब्रिजच चालू करून घेणे लवकर आणि त्याचबरोबर नॅशनल हायवेच्या लोकांना, म्हणजे मी तर आज त्यांना संध्याकाळी आता माझं हे संपर्क झाल्यानंतर मनुष्यवधाचा गुन्हा नॅशनल हायवेच्या कॉन्ट्रॅक्टरवर का करू नये अशा प्रकारचं मी पत्र देतोय आणि शक्य झालं तर 2 दिवसामध्ये याची चौकशी करून त्या पद्धतीने पुढची कारवाई होईल.